प्रश्न क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1 कालगणनांची उकल समजते. प्रश्न क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बहुउपयोगिता. प्रश्न क्रमांक 3 वरील उतार्यावरून असत्य विधान कोणते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 नाण्याला 3 बाजू असतात. प्रश्न क्रमांक 4 करुणा या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. पर्याय क्रमांक 4 क्यू. प्रश्न क्रमांक 5 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 दूर. निकट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 6 पुढीलपैकी एकूण अशुद्ध शब्द किती? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 7 पुढीलपैकी चुकीचा अर्थ असलेला अलंकारिक शब्दाचा पर्याय निवडा. या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 8 पुढील आकृतीत दिलेल्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 निरुत्साह वाटणे. प्रश्न क्रमांक 9 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 आंधळा मागतो एक डोळा, देव देतो 2. प्रश्न क्रमांक 10 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 11 या प्रश्नाचं उत्तर आहे सम अधिक गती. प्रश्न क्रमांक 12 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 13, प्रश्न क्रमांक 13 या प्रश्नाला 2 अचूक पर्याय होते. पर्याय क्रमांक 2 खराटे आणि पर्याय क्रमांक 3 बोभाटे हे येतील. प्रश्न क्रमांक 14 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 प्रथमा. प्रश्न क्रमांक 15 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सकर्मक भावे. प्रश्न क्रमांक 16 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 केवल. प्रश्न क्रमांक 17 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 साधा वर्तमान काळ. प्रश्न क्रमांक 18 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हे सामासिक शब्द बहुधा अव्यय असतात. प्रश्न क्रमांक 19 या प्रश्नाचं उत्तर आहे गुळणी. प्रश्न क्रमांक 20 श्रवण करीत होता एक माणूस सर्व, हसून हळूच बोले काय हा व्यर्थ गर्व, खचित मज दिसे हा थोर आहे गुलाब, विनय धरुनी लावी उत्तराते विलंब. तर या प्रश्नात जर बघितलं आपण या ओळी कोणत्या वृत्ताच्या आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4 इंद्रवज्रा. प्रश्न क्रमांक 21 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 डॉक्टर संजय ढोले. प्रश्न क्रमांक 22 जागल्या हे टोपण नाव कोणाचे आहे? दगडू मारुती पवार. प्रश्न क्रमांक 23 ते 25साठी कविता दिलेली होती आणि त्यावरून आपल्याला प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी द्यायची होती. तर 23 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 परिस्थिती. प्रश्न क्रमांक 24 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 जीवनाची ध्येयपूर्ती. प्रश्न क्रमांक 25 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 संकटावर मात करताना मागे वळून पाहावे.